नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीतला पाचवा टप्पा हा त्याचा प्रचार जो आहे तो पूर्ण झाला. महाराष्ट्रामधल्या ज्या निवडणुकांचं मतदान जे आहे ते आता 20 मे रोजी होणार आहे आणि त्याचा प्रचार थंडावल्यानंतर आता मतदानाकडे सगळ्यांचं लक्ष आहे. पण गेल्या या सगळ्या प्रचाराच्या दिवसांमध्ये ज्या पद्धतीने प्रचारात भाषा वापरण्यात आली त्याबद्दलसुद्धा चर्चा झाली. विशेषतः एकमेकावर आरोप प्रत्यारोप करताना भाषेचा स्तर अनेक वेळा खाली घसरलेला पाहायला मिळाला आणि त्याच्यात विशेषतः ठाकरे गटाने बाजी मारल्याचं आपल्याला पाहायला मिळालं की त्यांचा भाषेचा स्तर जो आहे तो अगदी केवळ राजकीय आरोप प्रत्यारोपापर्यंत न राहता तो शारीरिक व्यंगापर्यंत पण गेलेला आहे. आणि त्याच्यावरनं मग टीका करायची, लोकांमध्ये विचारायचं काय म्हणालात काय म्हणालात, मग लोकांकडून काहीतरी उत्तर आलं की मी काय तुम्ही म्हणत नाही आहे, तुम्हीच ते म्हणताय वगैरे असं बोलून त्या ठिकाणी खिल्ली उडवायची, अशा पद्धतीचे प्रयत्न झाले. आता हे एकमेकावर राजकीय नेत्यांवर आरोप करणं, पक्षांवर आरोप करणं इथपर्यंत ठीक होतं, पण पोलिसांनासुद्धा धाकदपटशा दाखवणं किंवा त्यांच्यावरसुद्धा दहशत निर्माण करणं ही मात्र ह्या सगळ्या प्रचाराची पातळी जी आहे ती आणखी खाली गेल्याचं लक्षण आहे. उद्धव ठाकरे यांनी परवाच एका भाषणामध्ये, म्हणजे आता अर्थात त्याचा मुद्दा जो होता तो होता की भारतीय जनता पार्टीचे उमेदवार Mihir Kotecha यांच्या कार्यालयावर हल्ला झाला, पैसे वाटपावरनं काहीतरी गोंधळ तिथे निर्माण झाला आणि त्याच्यात मग अर्थातच उद्धव ठाकरे गटाचे जे उमेदवार आहेत तिकडचे Sanjay Dina यांच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केल्याचं म्हटलं गेलं आणि त्या सगळ्या याच्यामध्ये पोलिसांनी कारवाई केली, पोलिसांनी लाठीमार केला किंवा पोलिसांनी काय धरपकड केली, त्याच्यात धक्काबुक्की झाली आणि अर्थात पोलिसांनाही कारवाईचे अधिकार आहेत. ज्यावेळेला असा गोंधळ उडेल, ज्यावेळेला अशा पद्धतीने काहीतरी दोन गट एकमेकाच्या अंगावर धावून जातील त्यावेळेला तिथे निश्चितपणे ते कारवाई करणार आणि त्याच्यामध्ये त्यांना ते पूर्ण अधिकार आहेत. ते सरकार कोणाचंही असो ते कारवाई करणारच, कारण अर्थातच कायदा हातात घेणं याच्या विरोधामध्ये पोलीस काम करणारच. त्या पद्धतीने पोलिसांनी कारवाई केली आणि त्याच्यामध्ये मग उद्धव ठाकरे गटाच्या काही कार्यकर्त्यांना मारल्याचा, पोलिसांनी मारल्याचा एक प्रकारे आरोप करण्यात आला आणि तोच मुद्दा घेऊन उद्धव ठाकरे आपल्या भाषणात म्हणाले की कोण पोलीस आहेत ते, त्यांची नावं मला द्या, जेव्हा आमचं सरकार येईल तेव्हा मी त्यांना बघून घेईन आणि माझे सरकार आलं की बघा मी काय करून दाखवतो ते, आणि हा माझा पोलिसांना इशारा आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य उद्धव ठाकरेंनी केलं.
की काल आपल्या शिवसैनिकांनी जी काही धाड टाकली, त्याच्यामध्ये आपल्याच महिलांना आणि कार्यकर्त्यांना पकडलं आणि बेदम मारहाण केली. मला त्या पोलिसांची नावं पाहिजेत. तुम्ही जनतेचे सेवक आहात, मित्र आहात. हे सरकार तर जाते नक्कीच, उद्या आमचं सरकार आल्यानंतर तुमचं काय करायचं तो निर्णय मी घेतल्याशिवाय राहणार नाही, हा पोलिसांना मी जाहीर इशारा देतोय.
आता उद्धव ठाकरे हे तर स्वतः मुख्यमंत्री राहिलेले आहेत, असं नाही की ते केवळ एक आमदार आहेत किंवा एखाद्या पक्षाचे नुसते नेते आहेत, तर ते मुख्यमंत्री राहिलेले आहेत. मुख्यमंत्री राहिल्यानंतर त्यांना सगळ्या कामाचा अनुभव आहे की एखादं राज्य चालवताना पोलीस दल कशा पद्धतीने काम करतं, तिथे जी कोणी व्यक्ती कायदा आणि सुव्यवस्था हातात घेण्याचा प्रयत्न करेल त्याच्या विरोधामध्ये पोलीस कारवाई करणारच आणि ती काय त्यासाठी वेगळे आदेश घेण्याची आवश्यकता नसते, ते कारवाई करणारच. पण उद्धव ठाकरेंनी या पोलिसांना थेट इशाराच दिला की यांची नावं मला द्या, कोण पोलीस आहेत, कोणी आमच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली, त्यांच्यावर लाठीमार कोणी केला, त्यांची नावं द्या, मी त्यांना बघून घेतो, जेव्हा आमचं सरकार येईल तेव्हा मी त्यांना बघून घेईन. तर हे मुळातच असं वक्तव्य हे अपरिपक्वपणाचं लक्षण आहे आणि मुळात याच्यामुळे लोकांमध्ये काय संदेश जातो, पोलीस जे आहेत हे तर हुकमाचे ताबेदार असतात, ते सरकार कोणाचंही असो त्या ठिकाणी काम करणं, जे कोणी अशा पद्धतीने कायदा सुव्यवस्था हातात घेत असतील, समाजामध्ये अस्वस्थता निर्माण करत असतील त्यांच्याविरुद्ध कारवाई करणं हे पोलिसांचं काम आहे. जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळेलाही पोलिसांनी अनेकांवर कारवाई केली. त्यातले अर्णब गोस्वामीच्या विरोधात केलेली कारवाई आपल्याला सगळ्यांना आठवत असेल. घरामध्ये म्हणजे एक पत्रकार असून त्याच्या घरामध्ये ज्या पद्धतीने सशस्त्र पोलीस पाठवण्यात आले, त्याला उचलून नेण्यात आलं, काही काळ अर्णब गोस्वामी जेलमध्ये होते, हे सगळं आपण पाहिलेलं आहे. त्याच्यावर प्रचंड टीका झाली की ज्या पद्धतीने पोलिसांचा वापर करण्यात आला. पण भारतीय जनता पार्टी तेव्हा विरोधी पक्षात होती, त्यांनी कधी असा दावा केला नाही. भले अर्णब गोस्वामीच्या बाजूने भारतीय जनता पार्टीने म्हणा किंवा तत्कालीन विरोधी पक्षांनी रान उठवलं होतं या सगळ्या धाकदपटच्या विरोधात, हे कशा पद्धतीने पोलिसांचा वापर केला जातोय, पण तेव्हा कोणी म्हटलं नाही की पोलिसांनी अमुक पद्धतीने कारवाई केली, पोलिसांवर यानंतर आमचं सरकार आलं की आम्ही बघून घेऊ, अशा पद्धतीने कोणी त्या ठिकाणी बोललेलं आपल्याला ऐकायला मिळालं नाही, असं कोणाचंही वक्तव्य नव्हतं. नारायण राणेंवर कारवाई झाली, भारतीय जनता पार्टीच्या सुद्धा अनेक समर्थकांवर कारवाई झाली, पण अशा पद्धतीची भाषा जी आहे की पोलिसांची नावं द्या त्यांना बघून घेऊ, अशी भाषा कुठल्याही भारतीय जनता पार्टीच्या नेत्याने किंवा कोणत्याही विरोधी पक्षातल्या नेत्याने, अगदी नारायण राणेंनी सुद्धा त्यांना जेवत असताना उचलून नेण्यात आलं तरी देखील त्यांनी अशी कधी भाषा वापरली नाही की मी पोलिसांना बघून घेईन.
पण उद्धव ठाकरे अशा पद्धतीची भाषा वापरतात म्हणजे राजकीय चिखलफेक जी आहे ती ठीक आहे, ते लोक सहनही करू शकतात आणि लोकांना माहिती असतं की अशा पद्धतीची निवडणुकांच्या दरम्यान चिखलफेक होणारच, एकमेकावर आरोप होणार, अगदी आणखी खालच्या पातळीचे महिला असली तर तिच्यावरही आरोप केले जातात. पण पोलिसांवर अशा पद्धतीने आरोप करणं, त्यांना इशारा देणं, धमकावणं की सरकार आल्यानंतर तुम्हाला बघून घेऊ, तुमचे नावं आमच्यापाशी द्या, तर या पद्धतीची भाषा कशासाठी वापरायची? ही एक प्रकारे पोलिसांमध्ये असुरक्षता निर्माण करणारी भाषा दिसून येते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर्वसामान्य लोकांना याच्यातून संदेश जातो की उद्धव ठाकरे जे आहेत ते पोलिसांना कसेही बोलतात, तर उद्धव ठाकरेंचे समर्थक सुद्धा पोलिसांबद्दल अशाच पद्धतीची भाषा वापरणार, अशाच पद्धतीचं वर्तन त्यांच्याशी करू शकतात, तेही अशा पद्धतीने धमकावू शकतात. मग त्याला जबाबदार कोण आहे? तर ठीक आहे, तुमच्या कार्यकर्त्यांना मारहाण झाली असेल किंवा त्यांना लाठीमार केला असेल, त्यांच्यावर धक्काबुक्की झाली असेल, काही कार्यकर्त्यांना थोबडवून काढलं असेल पोलिसांनी, त्या संदर्भात तुम्ही तक्रारी करू शकता, काय नेमकं झालेलं आहे, कोण त्याच्यामध्ये दोषी आहे हे पाहू शकता. पण सरसकट त्या पोलिसांची नावं द्या, मी बघून घेईन, ही भाषा कशासाठी? आणि मुळातच ही निवडणूक जी आहे ती लोकसभेची निवडणूक आहे, इथे कुठेही राज्यातलं सरकार बदलणार नाही. विधानसभेची निवडणूक यायला अजून वेळ आहे. ते उद्धव ठाकरे जे बोलतायत ते सरकार आल्यानंतर म्हणजे केंद्रात सरकार येणार आहे का? आणि केंद्रात सरकार आल्यानंतर ते दोन कोण बिचारे कॉन्स्टेबल असतील त्यांना तुम्ही पकडून काय तुरुंगात टाकणार आहेत का? असा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे ज्या मध्यंतरी देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा म्हटलं होतं की विरोधकांना हेच लक्षात येत नाहीये की ही निवडणूक ही दिल्लीतली निवडणूक आहे, गल्लीतली नाही. त्यामुळे अशा पद्धतीची भाषा वापरत राहायचं. आता तर काही दिवसात चर्चा चालू आहे ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे का बनले नाहीत, उद्धव ठाकरेच कसे बनले, यावरच चर्चा चालू आहे. Sharad Pawar त्या संदर्भात काही गौप्यस्फोट करतायत, संजय राऊत गौप्यस्फोट करतायत, उद्धव ठाकरे करतायत आपापल्या मुलाखतींमध्ये. म्हणजे ही जी निवडणूक आहे ही काय राज्यातल्या विधानसभेची निवडणूक नाहीये किंवा राज्यातल्या काही परिस्थितीची नुसती निवडणूक नाहीये, ही केंद्रामध्ये कोणाचं सरकार येणार त्याची निवडणूक आहे. तर हे तरी भान असलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये त्या पोलिसांची नावं घेऊन आपण काहीतरी त्यांना धमकवायचं, त्यांना इशारा द्यायचा, ही जी पातळी आहे प्रचाराची ती आणखी खाली घसरली गेल्याचं एक लक्षणच म्हणायला पाहिजे. त्या पोलिसांवर एवढा उद्धव ठाकरेंचा राग कशासाठी आहे? हा निराशेतून आलेला राग आहे का? की खरोखरच राग आहे पोलिसांवर?
आपण पाहिलं असेल, राज ठाकरे जेव्हा जेव्हा भाषण करतात त्यावेळेला पोलिसांबद्दल कधी अशा पद्धतीची भाषा ते वापरत नाहीत, कारण पोलीस हे हुकमाचे ताबेदार आहेत, ते कारवाई करणार आणि त्यामुळे ते आपले मित्रच आहेत, आपल्या समाजातलाच एक घटक आहेत, हे ओळखूनच राज ठाकरे बोलत असतात. पण उद्धव ठाकरेंनी मात्र थेट पोलिसांना इशाराच दिलेला आहे. हे कितपत योग्य आहे हे आता तुम्ही ठरवा. तुम्ही या संदर्भात तुमचं जे काय मत आहे ते कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.